श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार आज म्हणजेच 5 ऑगस्टपासून श्रावण मासारंभ झाला आहे. हिंदू धर्मात श्रावणाला खूपच महत्त्व आहे. व्रत, सण, उत्सवाचा महिना म्हणून श्रावणाची ओळख असून या महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमीसारखे महत्त्वाचे सण उत्सव साजरे होतात. या महिन्यात ज्याप्रमाणे श्रावण सोमवाराला महत्त्व आहे त्याचप्रमाणे मंगळवारलाही विशेष महत्त्व आहे. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करत पूजा केली जाते. नवविवाहितांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. त्यानुसार यंदा श्रावण महिन्यातील पहिली मंगळागौर 6 ऑगस्ट रोजी साजरी होणार आहे. मंगळागौरीचं व्रत हे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या सुखी संसाराकरता करत असतात. त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, आपल्या संततीला दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता करत असतात. त्याचबरोबर कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळण्याकरता हे व्रत करत असतात. आणि मंगळवार हा आपल्या कुलदेवीचा वार असतो आणि कुलदेवी आपल्या कुलाचं रक्षण करत असते. आणि जर श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली, पूजा केली, आराधना केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट तर दूर होतातच होतात, पण आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीसुद्धा होते. कुलदेवता म्हणजे प्रत्येकाच्या कुळाची देवता होय. प्रत्येकानेच आपल्या कुलदेवतेची उपासना करावी. देवतेची उपासना केल्याने आध्यात्मिक शक्ती प्रसन्न होते. प्रत्येकाची कुलदेवता ही वेगवेगळी असते. ज्याची कुलदेवता स्त्री असेल तेव्हा कुलदेवी असे म्हटले जाते आणि जेव्हा पुरुष असेल तेव्हा कुलदेवता असे म्हणतात. आपल्या कुलदेवाची पूजा नेहमी करावी, कारण कुलदेवता ही आपले नेहमी रक्षण करत असते. आपल्या घरातील सगळं व्यवस्थित असावं आणि आपल्या घरातील सगळे नेहमी आनंदी आणि सुखी असावे असे वाटत असेल तर आपल्याला कुलदेवतेची नेहमी पूजा, सेवा, आराधना आणि स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आज आपल्या कुलदेवीचं जे पण मंत्र असेल त्या मंत्राचा जप करायचा. आता तुम्हाला मंत्र माहिती नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचा सुद्धा आपल्याला पाठ हा करायचा आहे. मंगळवार हा गणपती बाप्पा आणि हनुमानांना सुद्धा समर्पित आहे, म्हणून आपल्याला या दिवशी गणपती अथर्व शीर्षमचं त्याचबरोबर हनुमान चालिसाचं सुद्धा पठण हे करायचं आहे. तर या सर्व सेवा ज्या आहेत आपल्याला श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी करायच्या आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तर तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला 2 रुपयाचा जो नाणं असतं त्याचा प्रभावी उपाय करायचा आहे. कारण पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि जेव्हा पण आपण पैशापासून काही उपाय करतो, नाण्यांपासून काही उपाय करतो, तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर तो उपाय कसा करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय त्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला 2 रुपयाचं एक नाणं हे लागणार आहे, कारण पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप हे म्हटलं जातं आणि जेव्हा आपण पैशापासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं एक प्लेटमध्ये शेंदूर घ्यायचं आहे. शेंदूर हा बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. त्या शेंदुरामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे आणि त्या 2 रुपयाच्या नाण्याला जे आहे आपल्याला आपलं नावाचं पहिलं अक्षर लिहायचं. आता माझं नाव प्रगती आहे तर मी त्या नाण्यावर प्र हे शब्द लिहिणार आहे. आता हा सर्व उपाय करायच्या अगोदर तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तुम्हाला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता त्या 2 रुपयाच्या नाण्यावर तुम्हाला तुमच्या नावाचं पहिलं अक्षर लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला ते जे नाणं आहे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे ते नाणं जे आहे ते अभिमंत्रित होतं. त्याचबरोबर ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. आता एक वाटी घ्यायची आहे किंवा एक प्लेट घ्या आणि त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हे 2 रुपयाचं नाणं जे आहे ते ठेवायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण पाण्याचा साठा करतो, स्वयंपाकघरामध्ये तुम्ही पाण्याचा हंडा ठेवत असतील किंवा कळशी भरून ठेवत असतील तर तिथे तुम्हाला हे नाणं जे आहे, वाटी जी आहे ती ठेवायची. संपूर्ण रात्रभर ही प्लेट आपल्याला तिकडेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी उठल्यावर स्नान करायची, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर ती प्लेट तिकडनं आपल्याला उचलायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हे जे 2 रुपयाचं नाणं आहे ते आपल्याला बांधायचं, त्याची एक पोटली तयार करायची. आता देवघरामध्ये जाऊन बसायचं आहे आणि हे जे पोटली आहे ती आपल्याला आपल्या माता लक्ष्मीसमोर अर्पण करायची आणि तिथेच बसून आपल्याला माता लक्ष्मीला मनोभावे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे आर्थिक समस्या, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आणि तिथेच बसून आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा महालक्ष्मी माताचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आरतीसुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या 2 रुपयाच्या नाण्याची जी पोटली ती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ही पोटली आपल्या पर्समध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी असते तिथे तुम्ही ठेवली तरीही चालणार आहे किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी हा उपाय करणार असेल तर तिथे गल्ल्यामध्ये नेऊन ठेवलं तरीही चालणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे आर्थिक समस्या आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि आपल्या पर्समध्ये ठेवल्यामुळे हे नाणं आपली पर्स कधीही रिकामी राहत नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.